मुख्यमंत्र्यांचं बोलणं ऐकलं मी आणि त्यांना मंत्रिपदापासून मुक्त केलं असं ऐकलं. आता त्यांच्या विरुद्धची कारवाई झाली पाहिजे. आता जे मी पुढे म्हणते त्या सगळ्या गोष्टींची चौकशी मुख्यमंत्री तुम्ही करणार आहात आणि तुमच्या कायद्याने करणार आहात. त्या आवादा कंपनीची बैठक सातपुडा बंगल्यात झाली होती हे जे म्हटलं गेलं, त्या सातपुडा बंगल्याची टावर लोकेशन, आवादाच्या कर्मचाऱ्यांची स्टेटमेंट, सिक्युरिटीची स्टेटमेंट, जे जे लोक आवादा बंगल्यात त्या दिवशी होते त्यांची स्टेटमेंट पाहिजे, धनंजय मुंडे यांचं स्टेटमेंट पाहिजे आणि धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी करा त्याच्यात, कारण त्यांनाच हे सगळे कराड जे जे पैसे कमवत होता ते अर्ध्याधिक पैसे, मला वाटतं थ्री फोर्थ पैसे हे धनंजय मुंडेंकडे येत होते. धनंजय मुंडे यांना पण सह आरोपी करायला पाहिजे. आणि पहिलं पाऊल म्हणून आवादा कंपनीची जी बैठक सातपुडा बंगल्यामध्ये झाली होती त्या सगळ्यावर एक म्हणजे पुन्हा मी रिपीट करते, आवादाच्या कर्मचाऱ्यांचे स्टेटमेंट, ए आयचे स्टेटमेंट, सिक्युरिटीचे statement, tower location, C D R, ज्या ज्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या आता जनतेपुढे आणा. सरकार जनतेचं आहे, तुमच्या काकाचं नाही आहे. आणि आता बास झाले हे थेर सगळ्यांचे.
ताई, अशा अशाच सगळ्यात मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला आहे, पण त्यांच्या आमदारकीबाबत अद्यापही काही बोललं जात नाही.
धन्यवाद. आतापर्यंत ते आमदारकीबद्दल काहीच बोलू शकत नाहीत, कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते, ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटकडे तसं प्रपोजल पाठवू शकतात. तर as per constitution or representation of people's act हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं, पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधी करतील. आणि खबरदार.
विकेट पडण्यापर्यंत सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलंय. देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मात्र मिळतो हे मला या ठिकाणी मिळालं.
पण असे किती संतोष देशमुख आहेत बीडमध्ये?
आमदारकीबद्दल मी आता लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही. मी एकच स्टेटमेंट करेल, मी एकच ओ मी एकच स्टेटमेंट करेल की जे तुमच्या सातपुडा या बंगल्यावरती जी बैठक झालेली आहे चौकशी म्हणजे एस आय टीनं त्याची सुद्धा चौकशी करावी ही माझी मागणी.
पण पण साहेब, धसांना धसांना किती संतोष देशमुख सारखे न्याय?
बरेच बरेच संतोष देशमुख पुढे येतील आता. ओके, हा हिंदी बोलतो.